मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, तुमच्याकडे जर चारचाकी वाहन असेल तर ही इन्फॉर्मेशन तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. त्यामुळे व्हिडिओला मध्येच कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. कारण जर तुम्ही तुमच्या चारचाकी वाहनासाठी असलेले फास्टॅग जर KYC त्याची जर पूर्ण केलेले नसेल तर ते लवकरात लवकर पूर्ण करा, कारण की 31 जानेवारी 2024 नंतर तुम्ही जर तुमच्या फास्टॅगचे KYC पूर्ण केले नाही तर तुम्हाला तुमचा फास्टॅग वापरता येणार नाही. कारण KYC न केल्यामुळे तो ब्लॅकलिस्ट होईल किंवा मग त्याला डिॲक्टिवेट करण्यात येईल. आता या संदर्भातील जो निर्णय आहे तो NHAI म्हणजेच राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने घेतला आहे. KYC न केलेले फास्टॅग 31 जानेवारी 2024 नंतर रद्द करण्यात येतील. मित्रांनो, आता वाहनधारकांना एक वाहन एक फास्टॅगचा वापर हा करावा लागणार आहे. हा जो निर्णय NHAI ने घेतला आहे तो या संदर्भात जे घोटाळे उघडकीस आलेले आहे त्या अनुषंगाने मित्रांनो घेतलेला आहे. जर समजा तुम्ही तुमच्या फास्टॅगचे KYC जर नाही केले तर मग तुमचा फास्टॅग ब्लॅकलिस्ट होईल किंवा मग तो डिॲक्टिवेट होईल. त्यामुळे तो तुम्हाला वापरता येणार नाही व तुम्हाला मग टोल प्लाझावरती दुप्पट टोल हा द्यावा लागेल. मित्रांनो, समोर तुम्हाला NHAI ने जे प्रेस नोट या संदर्भात जारी केलेले आहे ते मित्रांनो दिसत आहे. RBIच्या शेऱ्यानंतर NHAI ने हे पाऊल मित्रांनो उचललेले आहे, कारण एकच फास्टॅग अनेक वाहनांसाठी वापर करण्यात येत असल्याचे समोर आले होते. तर विना KYC अनेक फास्टॅग बाजारात विक्री केल्याचेही समोर आले होते. त्यामुळे अनेक वाहनांसाठी एकच फास्टॅगचा वापर आणि एका खास वाहनासाठी अनेक फास्टॅगचा वापर बंद करण्यात येणार आहे. त्यामुळे ग्राहकांनी फास्टॅगची KYC करून घेणे आत्ता अत्यंत गरजेचे आहे. तरी मित्रांनो, समोर ही जी प्रेस नोट तुम्हाला दिसत आहे ती जर तुम्हाला सविस्तर वाचायची असेल तर मग याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यावरती क्लिक करून ही प्रेस नोट तुम्ही सविस्तररित्या वाचू शकता.